नमस्कार मित्रांनो, संजय गांधी Niradhar anudan yojana, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, संजय गांधी Niradhar anudan yojana व इतर निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी हे लाभापासून वंचित आहे. अनेक लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाही. मग हे थांबलेले अनुदान जर पुन्हा सुरू करायचे असेल तर आपल्याला काही दाखले सादर करणे गरजेचे आहे आणि तेही 30 जूनच्या आतमध्ये. तर मग मित्रांनो, जर तुमचे अनुदान थांबलेले असेल, तुम्हाला अनुदान मिळत नसेल तर या ठिकाणी कोणते दाखले सादर करावे लागणार आहे, काय प्रोसिजर आहे, याविषयी सविस्तरपणे माहिती आपण बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की ही जी बातमी आहे ती या बातमीवरून आपल्याला कळणार आहे की निराधार बांधवांसाठी कोणकोणत्या गोष्टी ह्या महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की अनेक ठिकाणी निराधार बांधवांचे अनुदान थांबलेले आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्यातील 14,000वर निराधार लाभांपासून वंचित आहेत. त्या लाभार्थ्यांचे काय काय चुका झाल्या आहेत आणि कशामुळे हे थांबलेले आहेत? तर मित्रांनो, बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न नसल्याने अहिल्यानगर जिल्ह्यातील 14,642 निराधार अद्याप लाभाच्या अर्थसहाय्यापासून वंचित आहे. त्यामुळे संबंधितांनी बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न करून घेण्याचे आवाहन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने करण्यात आलेले आहे. मित्रांनो, राज्य व केंद्र सरकार संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ अर्थसहाय्य योजना तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ अर्थसहाय्य योजनेद्वारे निराधार वृद्ध, विधवा, दिव्यांग, दुर्धर आजारग्रस्त, दुर्बल घटकांना दरमहा 1500 रुपयाचे अर्थसहाय्य देते. या योजनेचे जिल्ह्यात एकूण 1,52,178 लाभार्थी आहेत. केंद्र व राज्य सरकारने फेब्रुवारी 2025 अखेर बँक खात्याशी आधार क्रमांक संलग्न करणे बंधनकारक केले. त्यामुळे मार्चनंतर आधार संलग्न नसलेल्यांचे अर्थसहाय्य वितरण थांबवले आहे. मार्च अखेर अशा लाभार्थ्यांची संख्या 21,394 होती. मात्र त्यानंतर पाठपुरावा झाल्यानंतर 6,752 जणांनी आधार क्रमांकाशी बँक खाते संलग्न करून घेतले. मात्र अद्यापही 14,642 लाभार्थ्यांचे आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न न झाल्याने सरकारने अनुदान वितरण थांबवले आहे. यापूर्वी 1 जुलै 2024 पासून हयातीचे दाखले मुदतीत सादर न झाल्याने शेकडो लाभार्थ्यांचे अनुदान थांबवले गेले होते. आपल्याला माहिती आहे की दिनांक 1 एप्रिल ते 30 जून दरम्यान दरवर्षी हयातीचे दाखले सादर करणे बंधनकारक आहे. हे दाखले सादर झाल्यानंतर थांबवलेले किंवा थांबले गेलेले जे काही अनुदान होते ते पूर्ववत सुरू झाले होते. मग मित्रांनो, दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. तुमचे जे बँक खाते आहे ते आधार क्रमांक जे आहे ते बँक खात्यासोबत DBT link असणे गरजेचे आहे. म्हणजे आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न करणे गरजेचे आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला 1 एप्रिल ते 30 जूनच्या दरम्यान हयातीचा दाखला सादर करणे गरजेचे आहे. जर तुमचे अनुदान थांबलेले असेल तर ह्या दोन गोष्टी जर केल्या तर तुमचे अनुदान पुन्हा सुरू होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमचे आधार कार्ड अपडेट करून घ्यावे लागेल. आधार कार्ड अपडेट करताना त्याच्यासोबत तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घ्यावा लागेल. DBT करताना म्हणजे आधार कार्ड हे बँक खात्याशी संलग्न करताना वापरायचा आणि त्या ठिकाणी आधार कार्ड हे बँकेसोबत संलग्न करून घ्यायचे आहे. ही गोष्ट झाल्यानंतर तुम्ही तहसील कार्यालय संजय गांधी विभागात जाऊन हयातीचा दाखला सादर करायचा आहे. हयातीचा दाखला तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती PDF मिळून जाईल. तुम्ही थांबलेले अनुदान पुन्हा सुरू होणार आहे. त्यासाठी आता तुम्ही 30 जूनपर्यंत जर त्या ठिकाणी गेले तर तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता हा मिळू शकतो. मग हयातीचे दाखले सादर करण्यासाठी आणखी एक योजना सरकारने आणली होती की हयातीचे दाखले सादर करण्यासाठी लाभार्थ्यांना तहसील कार्यालयात जावे लागत होते. हे हेलपाटा वाचावेत या उद्देशाने जिल्हाधिकारी कार्यालयाकडून खाजगी बँकेच्या मदतीने मोबाईल ॲपद्वारे दाखले सादर करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागाकडे सादर केला आहे. ही बँक गावोगावी शिबिरे आयोजित करून दाखले देणार होती. याशिवाय लाभार्थ्यांनाही स्वतः ॲपचा वापर करून दाखले सादर करता येणार होते. मात्र या प्रस्तावाला अद्याप मंजुरी मिळालेली नाही. जर आता हे ॲप सुरू झाले तर लाभार्थ्यांना तहसील कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही. हे लवकरच सरकारमार्फत सुरू होईल ही आशा बाळगू. परंतु ज्यांचे अनुदान थांबले आहे त्यांनी लवकरात लवकर आपले आधार हे बँक खात्याशी संलग्न करून घ्या आणि हयातीचा दाखला तहसील कार्यालयात नेऊन द्या. 30 जूनच्या आत जर तुम्ही गेले तर तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता मिळणार आहे आणि मागील पैसेसुद्धा लवकरच मिळतील. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.